हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? अगदी मस्तच असाल. तर मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी नाश्ता केला आणि पटकन वेफर्स बनवायला घेतले होते, कारण की ना प्रत्येक वर्षी मी वेफर्स बनवतेच बनवते, खूप आवडतात प्रचंड, रुद्रलाही आवडतात आणि मलाही आवडतात. आणि घरी बनवल्याची ना खरंच टेस्ट खूप छान असते आणि जास्त ऑइलीसुद्धा बनत नाहीत. आणि उपवास ज्यावेळेस असेल तेव्हा पटकन तळून घेता येतं, बाहेरून जा आणा, ते 5 रुपयाच्या पुड्यामध्ये 4-5च वेफर्स येणार, त्यापेक्षा घरचे असतील ना भरपेट खाता येतात. आणि मी प्रत्येक वर्षी करते, खूप छान होतात, माझे पण छान होतात. तर मागच्या वर्षी तर ना मी 10 रुपये किलोने घेतले होते बरं का बटाटे बाजारातून, पण ह्या वर्षी स्वस्तच होईना. मी किती दिवसापासून प्रत्येक वेळी जाईल ना भाजीला त्यावेळेस नक्की विचारणार की बटाटे कसे आहेत, पण मी घेतच नव्हते कारण ना स्वस्तच होत नव्हते. 40, 45 नाहीतर 30 असेच होते आणि काही कमीच व्हायला तयार नव्हते. 30ला होते ते एकदम छोटे, त्याचे काही चिप्स नाही बनवू शकत आपण, आणि जे मोठे होते ते 40ला. तर ह्या वर्षी ना खूप महाग आहे, कशामुळे माहीत नाही. मागच्या वर्षी खूप स्वस्त होत्या भाज्या खरं तर इकडे, कारण मी 5 किलोचे केले होते वेफर्स. ह्यावेळी फक्त मी 2च किलो आणले, फक्त आणायचे म्हणून, कारण की 80 रुपयाचे बटाटे बापरे 2 किलो परवडत नाही. तर रुद्राचं इथं काहीतरी झालं होतं, म्हणजे त्याची आणि आकाची सारखी भांडणं असतात. बघा कितीही मोठे असू द्यात बहीण भावंडं, म्हणजे आका त्याची बहीणच आहे, तरीही त्यांची भांडणं होतात, कारण छोटं असलं आणि मोठं असलं काही फरक नाही, भांडणं होणारच बहीण भावामध्ये, हे फिक्स. ती आल्यापासून ह्या दोघांची अगदी उंदरा मांजरासारखी भांडणं असतात. तर त्यानंतर आम्ही बाहेर गॅलरीमध्येच मी म्हटलं बटाटे वेफर्स म्हणजे सुकवून घेऊ, कारण ना घरामध्ये सुकतील पण खूप वेळ लागेल आणि रुद्र सारखं त्याला हात लावणार, डवसणार, त्यापेक्षा गॅलरीत बरं आहे. आणि ऊन पण येतं, त्यामुळे जरा लवकर म्हटलं सुकतील, दुपारपर्यंत ठेवायचे 4-5 वाजेपर्यंत, त्यानंतर काढून घरामध्ये फॅनच्या खाली सुकवायचे आणि उद्या परत उन्हामध्ये ठेवायचं, असं माझं चाललं होतं. पण बाहेर ठेवण्याच्या दिना खूप विचार येतो, कारण धूळ पण प्रचंड येते का, आणि चिप्सच्या वरती धूळ चिकाटली तर मग काय ते खाण्यात अर्थ नाही आहे खरं तर. त्यामुळे काय करावं काय नाही असं चाललं होतं, पण शेवटी म्हटलं चला गॅलरीतच टाकूया आणि स्वच्छ आधी गॅलरी धुवून घेतली, म्हटलं धूळ वगैरे यायला नको, आणि मगच चिप्स टाकायला सुरुवात केली. तर अगदी थोडेच 2 किलो बटाट्याचे पण भरपूर झाले, एवढे पण काही जास्त कमी नाही झाले म्हणा, पण जास्त केले ना कसे वर्षभर पुरतात, थोडे थोडे आपले खाल्ले तरी होऊन जातं. आणि बाकीचं जर कुरडया, भातवड्या, शेवाळ्या वगैरे ते सगळं सगळं आमच्या सासूबाई, माझी आई देतात, त्या खूप करतात. माझी आई पण भरपूर करते टाक्या भरून भरून, कारण वहिनी येते सुट्टीला गावाकडे उन्हाळ्यात, त्यामुळे ती असते, त्यामुळे करते, नाहीतर तीही एकटी करणार नाही, कारण तिच्याकडे जरशा शेळ्या हे सगळं असतं. वहिनी येते गावाला, त्यामुळं मग त्या दोघीजण करतात. आणि आमच्या सासरी सांगायचं झालं तर आमची शेवाळ्याची मशीन आहे, जे कोणी माळशिरसच्या आसपास असतील किंवा आमच्या गावाच्या म्हणजे जळभावीच्या आसपास मांडकी, नंतर ते मांडवे, खूप इस्लामपूर वगैरे तिकडचे असतील ना, त्यांनी आमच्या घरून ना नक्कीच शेवाळ्या बनवून घ्या. खूप छान बोटवं करतात ते, म्हणजे मशीनच आहे, हाताने काय करायचं नाही आहे, मशीनवरतीच बोटवं करतात, पण खूप बारीक असतं आणि टेस्टी पण लागतं बरं का. आपण जे रेडीमेड आणतो ना इतकं तर म्हणणार नाही प्रोफेशनल, पण खूप छान असतं. मी सुद्धा आणते तिकडनं आणि छान लागतं. तर जवळचे जे असतील ना त्यांनी नक्कीच आमच्या घरी जाऊन, म्हणजे मला तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरी मी घरच्यांचा नंबर देईन, म्हणजे तुम्हाला कळेलच की कुठं आहे आमचं घर आणि घरी जाऊन तुम्हाला करता पण येईल. तर सासूबाई आमच्या माहीत नाही दर कसे लावतात, I think काहीतरी 100 का 120 रुपये पाहिले आहे बहुतेक, असंच काहीतरी दर आहे. पण काम पण खूप असतं बरं का. मायावहिनी, सासरे माझे आणि सासूबाई तिघंजण करतात, खूप कष्ट असतात त्याच्यामध्ये. आणि चारी बाजूनी फॅन लावावे लागतात तेव्हा ते पटकन सुकतं, नाहीतर ग्राहकांचं असलं की कसं असतं ना की प्रॉपर व्यवस्थित द्यावं लागतं. थोडं जरी खराब झालं ना तर ते लोकं उगाच डोक्यावर सगळं ते म्हणतात ना घेतात, तसं होतं. तर पटकन चिप्स केले आणि पटकन मग पुन्हा फरशी पुसायला घेतली, कारण आमच्या घरी छोट्यातली छोटीही वस्तू बनवा, अगदी सगळीकडे पाणी सांडणार हे फिक्स असतं, कारण रुद्राची मध्ये लुडबुड असतेच, उगं इकडे तिकडे पाणी सांडणार आणि त्याच्यावरून आपण चाललो की पुन्हा ते डाग दिसणार. त्यापेक्षा मग मी लगेच फरशी पुसून घेत असते आणि मग बसले ब्लाऊज शिवायला, कारण की आज ना एका कस्टमरचे 2 ब्लाऊज शिवायचे आहेत. काल एक ग्रीन कलरचा शिवला, तो पण ह्यांचाच होता आणि आज मी दुसरा घेतला आहे. तर परवा एक बघा आला होता ब्लाऊज, मी सांगितलं होतं की एका कस्टमरचा सकाळी सकाळी ते आले होते, तर त्यांचा ब्लाऊज मी दिला. त्यांनी मला 200 रुपये दिले एका ब्लाऊजचे. प्रिन्सेस कट होता, विथ त्याला क्रॉसपट्टी पण होती, त्याच्यात म्हणजे खूप झंझट असते बरं का खरं तर, पण त्या ब्लाऊजचे त्यांनी मला 200 रुपये दिले आणि फिटिंगला पुन्हा आल्याच नाहीत. एकदा ज्या घेऊन गेला ना त्या पुन्हा रिटर्नच आल्या नाही, इतका त्यांना बरोबर बसला नाही तर काय त्यांनी घालून बघितला नव्हता. मी असाच अंदाजे फिटिंग करून त्यांच्या कामवाल्या बाई आल्या होत्या, म्हणजे त्यांच्या घरी जेवण बनवायला, घराची साफसफाई करायला पण बायका असतात, पण तरीही त्यांना 200 रुपये द्यायला कंटाळा येतो. मला ह्याचं आश्चर्य वाटतं खरंच. अगदी काहीच काम नाही करत त्या बायका, नुसतं घरीच असतात. ब्लाऊज द्यायलासुद्धा दुसऱ्याच बायका आल्या होत्या, ब्लाऊज न्यायलासुद्धा दुसरीलाच पाठवलं होतं. एक काहीतरी जेवण बनवायला आहे बहुतेक आणि एक घराची साफसफाई करायला आहे. तर ना मला ना 200 रुपये द्यायला तयार नव्हते. आधी म्हटले 160 घे, पुन्हा म्हटले 180 घे. मी म्हटलं काय भाजीपाला आहे का तुम्ही इतकं बार्गनिंग करताय, मला किती कष्ट येतात त्याच्यामध्ये. हुक वगैरे लावायलाच फक्त अर्धा तास लागतो आणि ब्लाऊज शिवायला आता माझी मशीन तुम्हाला माहीतच आहे कशी आहे, त्यामुळे मला खूप लक्ष देऊन फिनिशिंग द्यावं लागतं. आता ते टेबलमध्ये जर जॉईंट असतील ना मशीन, पटकन ब्लाऊज कसे पण गरगर फिरवता येतात. ह्या मशीनचं तसं नाही आहे, ह्या मशीनला खूप लक्ष देऊन ब्लाऊज शिवावे लागतात, नाहीतर मग थोडंफार जर इकडं तिकडं शिलाई गेली ना अख्खं फिनिशिंग बिघडतं. त्यामुळे या बायकांना खरंच माझे कष्ट दिसत नाही की घरी असलं ना असंच असतं. तुम्ही कितीही प्रोफेशनल करा, कितीही तुमचं चांगलं काम असू द्या, पण तुम्ही जर घरगुती तुमचा बिझनेस असेल किंवा घरगुती काही काम करत असाल ना तरी बायकांचं असंच असतं बरं का, की घरी आहे ना मग कमी द्यायचे. माझ्याकडे येणारे आता सांगत होत्या की साधा म्हणजे प्रिन्सेस कट विथ क्रॉसपट्टीचा ब्लाऊज बाहेर 400-450 रुपये घेतात आणि मी 200 रुपयेसुद्धा म्हणजे बायकांना द्यायला तयार नसतात आणि त्यांना माझेसुद्धा जास्त ब्लाऊज आवडतात. म्हणजे कितीतरी कस्टमर आहेत ती ज्यांना बाहेर नाही आवडत, माझ्याकडे आवडतात. माझं फिनिशिंग किंवा माझं फिटिंग हे त्यांना आवडतं आणि ते रिपीट रिपीट पुन्हा माझ्याकडे येतात. आणि खरं सांगू का, जेव्हापासून मी माझं यूट्यूबच्या चॅनलवर सांगायला लागले की नाही तेव्हापासून माझे खूप कस्टमर वाढलेत. आत्ता तर ना रेग्युलर मला रोज 2 तरी ब्लाऊज कंप्लीट करावेच लागत आहेत. म्हणजे तुम्ही विचारच करू शकता की किती कस्टमर वाढलेत. एका एका कस्टमरचे 4, 5, 6, 6 असे ब्लाऊज येतात. त्यामुळे खरंच खूप काम वाढलं आहे. प्रत्येकाने घरी बसून ना थोडं थोडं तरी केलंच पाहिजे असं मला वाटतंय बरं का, पण एवढं पण जास्त नाही. तर मला एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायची आहे, मी ब्लाऊज शिवते तोपर्यंत. तर बघा, डार्क सर्कलसाठी ना एक माझी जी फ्रेंडच आहे, तिने मला एक व्हिडिओ पाठवला इंस्टाग्रामला. बोलली की कॉफी पावडरचा, तिने म्हणजे ती काय, तिने तिचं तसं इंटेन्शन नव्हतं, फक्त तिने मला पाठवला माझे डार्क सर्कल्स जावेत म्हणून. तर तो काय होता व्हिडिओ, दही मिक्स करायचं, दह्यामध्ये थोडी हळद आणि कॉफी पावडर टाकायची आणि असं खालून लावायचं डोळ्याच्या वरून. तर मी तसं आठवडाभर केलं आणि त्याची मला इतकी म्हणजे ना ॲलर्जी झाली, जे कॉफीचे कण आहेत ना ते तोंड धुताना डोळ्यामध्ये जायचे, त्यामुळे मला त्याची इतकी काय माहीत ॲलर्जी झाली का इन्फेक्शन झालं माहीत नाही. पण आता आपल्या डोळ्यामध्ये समजा माती गेली किंवा काय गेलं त्यावेळेस आपल्याला कसं टोचतं आतमध्ये, नुसतं असं पूर्ण कसं वाटतं एकदम काटाच येतो अंगावरती, तसंच मला होतं आहे. एकदम 3-4 दिवस झालं माझ्या डोळ्यामध्ये ना असं चुटचुटतंय, म्हणजे आगाग होते. जे कडा असतात का नाही नाकाच्या साईडला, त्या दोन्ही कडा नुसत्या आगाग होत आहेत आणि साईडला पण खूप चुभते. आता मलाच कळत नाही त्याच्यामुळे इन्फेक्शन झालं का काय झालं, कारण तेच एक फक्त मी वापरले, दुसरं मी खरं तर काहीच वापरलेलं नव्हतं. तर आकाची बघा मला किती हेल्प होते, हुक वगैरे लावायचं काम तिच्याकडेच आहे. आणि हा आहे तो आजचा ब्लाऊज, ह्याचे मी 200 रुपये घेते शिलाईचे. तर बरोबर घेते का नाही ना मला मैत्रिणींनो कमेंट करून सांगा, कारण ना मला खरंच कष्ट खूप आहेत. आणि विथ मी पप बाही दिली आणि ह्याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता, इतकं छान फिनिशिंग आहे. काखेतले जे आपले पार्ट असतात बघा, खालीवर बिलकुल नाही आहेत, अगदी व्यवस्थित आहेत. तुम्ही दुसऱ्या साईडचं सुद्धा बघू शकता, मी दुसऱ्या साईडचं पण दाखवते, नाहीतर कधी काय कधी काय होतं एका साईडचं बरोबर येतं पण दुसऱ्या साईडचं चुकतं. तर ह्या साईडचं सुद्धा बघा किती व्यवस्थित आहे. आणि मी थोडासा विअर पण करून दाखवला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये भाई घालून, खूप छान असा ब्लाऊज दिसतोय. आणि ह्या ब्लाऊजचे मी घेते 200 रुपये. खरं तर आकाशी मला ना खूप मदत होती बरं का. आणि बघा संध्याकाळी माझ्या डोळ्यामध्ये आगाग होत होते, त्यामुळे म्हटलं कापसाचे थोडे बर्फाचं पाण्याने कापसाचे बोळे ठेवू डोळ्यावरती, म्हणजे थोडंसं शांत येतील आणि थोडंसं मस्त वाटलं बरं का. पण ते तेवढ्यापुरतं छान वाटतंय, पुन्हा थोड्या वेळाने सेम तसंच होतंय. आता ड्रॉप पण आणला, आता ड्रॉप सोडून तर किती दिवसात बरं होतंय माहीत नाही. आणि रुद्राला बघा, त्याला पण मी जसं करेल ना तसं करायचं असतं, मग मी काहीही करू द्या त्याला काही फरक पडत नाही. मम्माने केलं ना मग मी पण तेच करायचं.
आणि मी कसं आहे माझं, कोणाची मदत नाही घेत, स्वतःच्या स्वतःनं हातानं करते. तो पण बघा सेम माझ्यासारखं कॉपी करतोय की एका हातानं घ्यायचं, डोळ्यावर ठेवायचं, सेम टू सेम करतोय. आणि त्याचं म्हणणं असतं, मम्मा मी तुझ्यासारखाच आहे ना, तुला जे होईल ते मलाच होईल, असं त्याचं म्हणणं असतं खरं तर. तर जाऊ द्या, चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.